नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आईसाहेब या चॅनलवर. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आज एक सरप्राईज मीट होती. मी ॲक्च्युली इंस्टाग्रामवर आणि शॉर्ट्सवर एक व्हिडिओ टाकली होती की मी एका सरप्राईजिंग मीटसाठी चाललेली आहे आणि ती व्यक्तीही तेवढी खास आहे. ती व्यक्ती मला भेटणं हे माझ्यासाठीही लाईफचं सरप्राईज आहे, कारण ज्या व्यक्तीला आपण पाहतो परंतु त्या व्यक्तीला भेटू असा विचारही करू शकत नाही, ती व्यक्ती कदाचित आपल्याला अचानक आकस्मिकपणे भेटते आणि हे ऋणानुबंध कुठेतरी जुळालेले असतात. असेच एक सुंदर ऋणानुबंध जुळालेले आहेत माझेही. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही आता मी आठवायला तुम्हाला सांगणार आहे की लागीरच झालं जी अशी एक छान अशी सिरियल मालिका असायची आणि त्यामध्ये मामी होत्या आणि तुम्ही त्या मामींना पाहिलं असेल तर त्या मामींच्या गमती जमती आणि त्या मामींचा एक वेगळा आडमुठापणाचा स्वभाव म्हणजे मी स्वतः पर्सनली पाहिलेला आहे, तर तुम्हीही पाहिलं असेल. तर ती मामी मला भेटायला आली. आता ती एकटीच नाही आली आहे, तर शाब्बास सुनबाई सिरियलमधली मोठी सून, I think मोठी सून ईश्वरी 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 पण मला भेटायला आली सोबत. आणि त्यासोबतच मन वाजिंद झालं मन मन झालं वाजिंद या सिरियलमधली तुमच्या सगळ्यांची आवडती आणि थोडीशी हटीवादी भुली मावशी, ती पण मला भेटायला आली आहे.
मन झालं बाजी.
आणि सोबतच तुम्ही आता खुर्ची चित्रपटाचा ट्रेलर पाहिला असेल, त्यामध्ये आपल्या हिरोची आई जी दाखवलेली आहे ती पण मला भेटायला आली. आता तुम्ही म्हणणार एवढ्या सगळ्या जणी भेटायला आल्या, अजिबात नाही. या सगळ्या जणींची भूमिका साकारणारी एकच एकमेव व्यक्ती म्हणजे मराठी सिनेसृष्टीमध्ये आपली एक ओळख निर्माण करणारी आणि स्वतःच्या संघर्षातून तुमच्या सर्वांच्या मनावर राज्य करणारी तुमच्या सर्वांची लाडकी भुली मावशी तुम्हाला भेटायला आलेली आहे. नाव आहे कल्याणी नंदकिशोर आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं आणि खूप छान वाटलं खरं तर. आता मोकळेपणाने सांगायचं तर आता आम्ही तर एकदम छान बहिणींसारख्या गप्पा मारणार आहोत आणि मला भेटल्यानंतर आधी कसं वाटलं त्याबद्दल मला प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
अगदी.
तुम्ही आधी बघा बरं का, ही हिरोईनच आहे पण अजिबात हिरोईन सारखी राहत नाही.
नमस्ते. अम, मला ताईला खूप दिवसांपासून भेटण्याची इच्छा होती आणि माहीत नाही तो योग कसा काय जुळून आला, पण अगदी अगदी एका मिनिटात तो योग जुळून आला असं म्हणायला हरकत नाही.
शॉर्ट नोटीस.
अम, काल मी सहजच इंस्टाग्रामवरती ताईला मेसेज केला, नमस्ते ताई म्हणून, आणि तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे. तर ताईंनी मला सांगितलं की मी नारायणगावला येणार आहे. मग मी ताईला म्हटलं, काही झालं तरी नारायणगावचा कार्यक्रम करून तू माझ्याकडे येणार आहेस. <laughs> आणि माझ्या ह्या एका शब्दावरती ताई लगेच आली.
येस, आली आणि प्रोटोकॉल्स पाळून पण आली मी, पण कार्यक्रम पूर्ण करून आली. पण तुम्हा सर्वांना माहिती आहे का, तुम्ही मला बरेच जण म्हणत असतात की काय म्हणजे भेटल्यावर तुम्ही म्हणतात की नाही तुम्ही मोठ्या आहे, तुम्ही सेलिब्रिटी वगैरे असं असं तुम्ही बोलतात. म्हणजे हे तुमच्या मनामध्ये असेल, आम्ही तुमच्या मनात असतो म्हणून तुम्ही असं म्हणत असाल. सेम मीही असंच म्हणायचे, कारण जेव्हा मी प्रोफाईल पाहिली तेव्हा मलाही वाटलं बापरे मला मला मेसेज केलाय, म्हणजे मी थोड्या वेळ शॉक झाले होते की मला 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 फोन केलाय कल्याणी नंद किशोर, अरे बापरे. आणि तिच्याशी जेव्हा मी फर्स्ट टाइम बोलली ना तेव्हा असं वाटलंच नाही मला की मी तिच्याशी पहिल्यांदा बोलते. सुंदर असं आता तिने चित्रपटामध्ये काम केलेलं आहे आणि त्या कामाबद्दलही थोडंसं आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर खुर्ची चित्रपट आत्ता बारा जानेवारीला प्रदर्शित झालाय.
हो,
खरं तर सर्वात आधी तुम्हाला सर्व सबस्क्रायबर करणं शुभेच्छा त्या चित्रपटासाठी.
thank you.
आणि काय वेगळं केलंय यावेळी तुम्ही खुर्ची चित्रपटामध्ये?
खुर्ची हा चित्रपट माझ्यासाठी खरोखर अ, फार वेगळा आहे. अ, अशा प्रकारचा कमर्शियल चित्रपट म्हणाल तर हा माझा पहिलाच चित्रपट आहे आणि या चित्रपटामधून माझी खूप वेगळी भूमिका त्याच्यामध्ये साकारली आहे. अ, खूप छान काम करायला मिळालं आहे मला. एका लहान मुलाची, पण खूप लहान वयात खूप मोठं राजकारण तो शिकला, अशा मुलाची आई आणि अ, त्याला त्या राजकारणापासून प्रवृत्तसुद्धा अ, करायला ती पाहतीये किंवा त्याच्यापासून ती त्याला बाजूला करायला पाहतीये. अ, या सगळ्या राजकारणाच्या ह्याच्यात अडकायला नको. तिचा नवरा या राजकारण राजकारणाच्या ह्याच्यामुळे अ, जातो, म्हणजे
हम्म हम्म मरण भाव.
खरं तर हा मरण पावतो म्हणजे त्याचा मर्डरच करतात.
हां
आता सगळ्यांनी पाहिलेलाच आहे चित्रपट म्हणून.
नाही, आणि ज्यांनी पाहिलं नसेल तर सगळं सांगायला नको ना, काही रिव्हील रिव्हील नाही करायचं.
हां, <laughs> नाही नाही, तर या सगळ्या ह्याच्यामुळे ना ती घाबरून गेलेली आणि ती स्वतः मुलाला त्यापासून वंचित ठेवायचा प्रयत्न करते, पण तरी सुद्धा तो मुलगा राजकारणात जातोच आणि त्याच्याकडून
तर हां, त्याच्यात त्याच्यातच तो डायलॉग आहे की तू माझा एवढूसा पोरगा तुझ्याकडून शिकला, असं हा वाला एक डायलॉग, माझा एवढूसा पोरगा तुझ्याकडे पाहून शिकला.
हो. <laughs> हो.
तर हे तुम्हाला कसं बोललेले आहे आणि काय तिने नेमकं केलेलं आहे?
हो.
आपल्या मराठी चित्रपट सृष्टीमध्ये आता खरं तर खूप काही वेगळं बघायला मिळतंय. आपल्या आईवडिलांचं जास्त न ऐकता आपले दादा, भैया, भाई, राजे, तरुणांचे कर्तबगार, तडफदार नेतृत्व असं सगळं म्हणून एक वेळ घरात जेवण करत असताना त्यांच्या एका फोनवर हात धुवून पळून जाणारे आणि दोन दोन चार चार दिवस आईबापाचा फोन न उचलणारे असे मुलांचे जे आता तुम्हाला चेहरे पाहायला मिळतात ना, खरं तर ते कशामुळे होतं हे तुम्हाला या चित्रपटातून सांगण्यात आलेलं आहे की आत्ताच जर तो लहानपणापासून मुलगा या सगळ्या गोष्टींमध्ये येतो आणि पुढे काय होणार आहे, त्यासाठी एकदा तुम्ही चित्रपटगृहांमध्ये जवळच्या जायचं आहे आणि खुर्ची हा चित्रपट नक्की पाहायचा आहे.
हम्म. चित्रपटातून अगदीच अगदीच.
पण सोबतच आपण आता कल्याणी नंदकिशोर यांच्यासोबत छान अशा गप्पाटप्पाही करणारच आहोत. आणि त्यांचं एक सरप्रायझिंग पॅकेज आहे पुणेकरांसाठी, खूप सुंदर अशी अरेंजमेंट केली आहे त्यांनी. ते सरप्रायझिंग पॅकेज तुम्ही खरंच काहीतरी वेगळं अनुभवणार असाल तर त्यासाठी नक्कीच आहे. आणि हा एक मस्तवाला बॉक्स तुमच्यासाठी मी फोडणार आहे, पण तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काय असणार आहे सरप्राईज कल्याणी नंदकिशोर यांच्याकडून ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओही नक्की पाहायचाच आहे. तर आधी आपण कल्याणी नंदकिशोर यांना भेटल्यानंतर त्यांचा या सगळ्या गोष्टींबद्दल काय अनुभव आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. सोबतच त्यांचे रायटर आणि director writer director Ashish Jain जे आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत.
नमस्कार.
सर, तुम्ही लेखक आहात, लेखक म्हणजे रायटर डिरेक्टर आहात. तुमच्या भरपूर चित्रपट आहेत आणि बऱ्याच चित्रपटांना मला वाटतं तुमच्या चित्रपटांना बरेच पुरस्कार मिळालेले आहेत, म्हणजे मी ते कल्पना करू शकत नाही. आणि दादासाहेब फाळके हा मानाचा जो पुरस्कार आहे तोही तुमच्या चित्रपटाला मिळालेला आहे. ह्या चित्रपटामागची काय संकल्पना होती खरी तुमची?
अ, ईश्वरी नावाचा तो चित्रपट आहे. अ, खरं तर अ, एका मुकबधीर मुलीच्या आयुष्यावरती मला सिनेमा बनवायचा होता आणि बरीच वर्ष मी प्रयत्न करत होतो तो सिनेमा बनवण्यासाठी. तीन वर्ष मला लागले स्क्रिप्ट लिहायला आणि खरं म्हणजे निर्माता मिळवायला.
हम्म.
अ, पण अ, एका मुकबधीर मुलीच्या आयुष्यात काय बदल घडू शकतात जर तिला इन्स्पिरेशन मिळालं आणि जर तिला चांगलं गायडन्स जर मिळालं तर ती काय करू शकते, ह्या विषयावरती तो सिनेमा होता.
हम्म.
आणि मग त्याला सायन्सची जोड कशी देता येईल, म्हणजे आपण म्हणतो ना की सिनेमा म्हणजे फक्त एक मनोरंजनाचं माध्यम नाही आहे, तर त्या माध्यमातनं आपण रियालिटीसुद्धा दाखवू शकतो लोकांना की काय घडू शकतं. आणि म्हणून एका मुकबधीर मुलीच्या आयुष्यात सायन्स काय सांगतं आणि तिला काय एक्स्ट्रा त्याच्याकडे स्किल्स असू शकतात ह्या विषयावरती तो सिनेमा आहे. थोडक्यात सांगायचं तर ती मुकबधीर असूनसुद्धा तिला संगीत समजतं.
अरे वा.
ह्या हा एक छोटासा एक विषय होता आणि त्या तो विषय कसा फुलवायचा तो मी
ह्या आपल्याला युट्यूबवर हा चित्रपट पाहायला मिळेल का?
अजून यूट्यूबवर नाही अवेलेबल, कारण तो अजूनही सिनेमा आम्ही काही फेस्टिवल्समध्ये पाठवतोय, काही अवॉर्ड्स अजूनही आम्हाला एक्सपेक्टेड आहेत त्या सिनेमाकडून आणि म्हणून आम्ही थोडंसं थांबलोय. पण येत्या सा पुढच्या चार सहा महिन्यांमध्ये तो प्रॉपर सिनेमागृहांमध्येच रिलीज होईल.
नक्कीच. खूप खूप अभिनंदन सर तुमचं त्यासाठी.
धन्यवाद.
आणि असेच सुंदर सुंदर त्यांच्याकडनं कलाकृती घडत राहणार आहेत.
धन्यवाद.
परंतु या जोडगोळीने एक वेगळीच अप्रतिम आणि भन्नाट अशी संकल्पना शोधून काढलेली आहे, खास खवय्यांसाठी आहे ती. आणि तुम्हाला माहिती असेल, आपण अगदी मानाने सन्मानाने जे नाव घेतो सवाई गंधर्व
गार्डन गार्डन.
गार्डन गंधर्व.
नाही, सवाई गंधर्व यांचा
हा.
अच्छा, हां, हां, हां.
हो.
आणि
ज्यांचं मानाने नाव घेतो.
हो.
नाव घेतो आपण, तर सवाई गंधर्व यांचा एक आदर्श ठेवत, त्यांचा मान वाढवत या दोन कलाकारांनी एक वेगळी संकल्पना शोधून काढलेली आहे आणि ती अगदी डोंगराच्या कुशीत आहे.
अगदी, अगदी.
ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तूर्तास रजा घेते तुमची, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. कल्याणी नंदकिशोर आणि आशिषजी जैन यांना भेटून छान वाटलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये त्यांना चित्रपटासाठी शुभेच्छा द्यायच्या आहे. जय श्री महाकाल.